नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत आपल्याला माहीतच आहे की सत्याने प्रपोज केले मंजूला, परंतु ते सगळं साताऱ्यासमोर प्रपोज केले. आता मंजूला खरोखर तो मंजू समोर जाऊन प्रपोज करणार आहे असं आपल्याला दाखवण्यात येत आहे. त्यामुळे आता काय होणार आहे आपण जाणून घेऊयात. आता सत्या घरी जातो, सर्व साताऱ्यासमोर मोठ्याने ओरडून सांगतो वाघमारे I love you आणि घरी जातो. आता घरी गेल्यानंतर तिथे मंजू असते, तर सत्या म्हणतो की वाघमारे मला तुमच्यासोबत बोलायचं आहे, जरा बाजूला येता का? तर मंजू म्हणते हो, काय रे सत्या? तर सत्या म्हणतो वाघमारे मला तुमच्यासोबत थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. आता सत्या जो आहे त्याच्या हातात असतं ते गुलाबाचं फूल मंजूला देतो आणि म्हणतो की वाघमारे माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे, मला तुम्हाला डिवोर्स द्यायचा नाही आहे, मला तुमच्यासोबत कायम राहायचं आहे, पुढचे 7 जन्म राहायचं आहे, असं जे आहे ते सत्या आता मंजूला म्हणतो. आता सत्याची यात साथ बलमाने दिलेली असते. बलमा सांगतो की कसं कसं वाघमारेंना प्रपोज करायचं. आता सत्या सगळं पाठ केलेलं जे आहे ते सगळं मंजूला बोलतो आणि आता मंजू काय करेल हे सर्वांना वाटत होतं, परंतु मंजू देखील त्याचा प्रेमाचा स्वीकार करते. मंजू देखील ते गुलाबाचं फूल घेते आणि खूप हॅप्पी असते. दोघंही खूप आनंदी असतात आणि दोघंही खूप जे आहेत ते त्यांना आनंद होत असतो, कारण की दोघांना एकमेकांच्या प्रेमाची जाणीव झालेली असते एकमेकांवरच्या. आता पुढे काय होईल हे बघणं रंजक ठरणार आहे, परंतु या दोघांनी एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिलेली आहे. परंतु आता घरचे कसे ऐकतील, त्याचप्रमाणे ती न्यायालयातली बाई आहे जिची 100वी केस आहे ही आणि तिला जिंकायचीच आहे, या दोघांचा डिवोर्सच करून द्यायचा आहे, ती काय करेल हे देखील बघणं रंजक ठरणार आहे. परंतु सत्या मंजूची जोडी तुम्हाला आवडते का? त्याचप्रमाणे मालिकेंचे असेच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता सत्या मंजूला घेऊन माहेरी जाणार आहे, कारण की आता ते घरी सांगणार आहे की डिवोर्स आमचा होणार आहे, परंतु आम्हाला डिवोर्स घ्यायचा नाही आहे. त्याचा देखील जो प्रोमो आहे तो मी टाकलेला आहे चॅनलवर, तो नक्की बघा. सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. धन्यवाद.